पहिले मराठी ठिकाणी सर्वप्रथम एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस या दिवसानिमित्त तमाम माझ्या कामगार बंधू भगिनींना आणि तमाम महाराष्ट्रवासियांना महाराष्ट्र दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा महाराष्ट्र घडताना ज्यांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं त्या सर्व हुतात्म्यांना माझ्या वतीनं परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडी गठबंधन यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि ह्या ठिकाणी आपण सर्व भिवंडी शहर ग्रामीण पत्रकार बंधू आणि भगिनी ह्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहात आपल्या सर्वांचं मी मनापासून महाविकास आघाडीच्या वतीने स्वागत करतोय येत्या वीस मे दोन हजार चोवीस रोजी जी लोकसभा निवडणूक होत आहे आणि या लोकसभा निवडणुकीसाठी भिवंडीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाला ही जागा गेलेली आहे आणि याच उमेदवारी मला मिळालेली आहे उमेदवारीचा अर्ज उद्या सकाळी अकरा वाजता नदराण टॉकीज इथं सगळ्यांना जमण्याचं आवाहन केलेलं आहे आणि तिथून प्रांत ऑफिसपर्यंत चालत जाऊन हा उमेदवारी अर्ज उद्या भरणार आहे पुन्ष एकदा सर्व पत्रकार बंधू वगिनीच स्वागत आणि सर्वांना महाराष्ट्र दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा बोला प्रश्न घ्या